आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. बाप कंपनी आयोजित करिअर गायडन्स सेमिनार साठी विद्यार्थी आणि पालकांचा भरघोस प्रतिसाद. दिनांक 8 जुलै 2025 रोजी जिंतूर येथील माऊली मंगल कार्यालयात बाप या IT कंपनीने विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स सेमिनार आयोजित केला होता. या प्रसंगी बाप या IT कंपनीचे संस्थापक श्री रावसाहेब घुगे आणि ग्लोबर्क सोल्युशनचे संस्थापक श्री ध्रुवजी साकोरे यांचे प्रमुख मार्गदर्शन मुलांना मिळाले. 12वीनंतर करिअर संबंधात मुलांमध्ये खूप सारे संभ्रम निर्माण होतात. अशा वेळी मुलांना योग्य मार्गदर्शन मिळणे फार गरजेचे असते आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन बाप कंपनीने या चर्चासत्राचे आयोजन केले होते. या चर्चासत्रासाठी जिंतूर तालुक्यातील असंख्य विद्यार्थ्यांनी आणि पालकवर्गाने हजेरी लावली. या मुलाखतीसाठी पत्रकार संघ सेलूच्या डिजिटल मीडियाचे हेड सतीश अकात सर मुलाखतकार म्हणून लाभले. या प्रसंगी बोलताना बाप कंपनीचे संस्थापक रावसाहेबजी घुगे यांनी AI क्षेत्रातील करिअरच्या संधी, AI बद्दल असणारे गैरसमज तसेच तंत्रशिक्षणाचा शेतीमधील वापर यासंबंधी उपस्थितांना जागरूक केले. आपण घेत असलेले शिक्षण केवळ रोजीरोटी पुरते मर्यादित न राहता सामाजिक दृष्टीने ते कसे फायद्याचे ठरू शकेल, या पद्धतीने विद्यार्थ्यांनी ते घ्यायला हवे. याचेच उदाहरण म्हणून त्यांनी आपल्या गावगोठा या संकल्पनेबद्दल माहिती दिली. कमी पाण्यात, कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन कसे घेता येईल यासाठी शेतकऱ्यांना शिक्षित करून त्यांना शेती सुजाण आणि आर्थिकदृष्ट्या प्रबळ बनवण्याचे काम गावगोठा ही संकल्पना करत आहे. त्यामध्ये इस्रायल शेती तसेच लॉजिस्टिक सेवा, म्हणजेच शेतकऱ्याने पिकवलेला माल तो स्वतः कसा विकू शकतो याबद्दल देखील माहिती मिळेल. म्हणजेच टेक्नॉलॉजी शिकणारी ही मुले ही टेक्नॉलॉजी आपल्या शेतीला पूरक बनवू शकतात. यावेळी ग्लोबल सोल्युशनचे संस्थापक ध्रुवजी साकोरे देखील उपस्थित होते. कार्बन क्रेडिट या फारशा माहीत नसलेल्या विषयांबद्दल त्यांनी भाष्य केले. आपण शेतीतून अशा पद्धतीनं पण उत्पन्न घेऊ शकतो याची माहिती त्यांनी दिली. त्याचबरोबर द बाप कंपनीने परभणी जिल्ह्यात आणलेल्या IT मधील संधी याबाबत देखील विश्वास व्यक्त केला. बाप ही कंपनी परभणीच्या IT क्षेत्रातील नांदी ठरेल असे ते म्हणाले. या प्रसंगी डॉक्टर दुर्गादास कानडकर, अनंत आणले यांनी सॉफ्टवेअर डेव्हलपर बनण्यासाठी येणारे आव्हाने आणि खंडेराव भिसे सर यांनी सध्याची शिक्षण पद्धती आणि त्यात हव्या असलेल्या सुधारणा यावर आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या शेवटी ध्रुव भैया साकोरे, जिंतूर फार्मसी कॉलेजचे प्राचार्य कुकडे सर, सतीश आकाश सर, बोर्डीकर महाविद्यालयाचे प्राचार्य कैलास मुटकुडे सर यांचे सत्कार करण्यात आले.
विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबाबत श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर महाविद्यालयाचे प्राचार्य शेती सुभाष कदम सर, मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष प्रतिनिधी महेश देशमुख सर, श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर BCA महाविद्यालयाच्या प्राचार्य सुवर्णाताई मुंडे मॅडम, खंडेराव भिसे सर व SB Khiste sir यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज सरंजे सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी द बाप company CEO Bhausahebji Ghuge, digital media manager Abhayji Rohom, तसेच श्रेयसजी गायकवाड, अनिकेतजी कुटे, प्रेमजी वानखेडे, उदयराजजी सोने, पांडुरंगजी जाधव, अरसलानजी खान, आदित्यजी सातपुते आदी मान्यवर उपस्थित होते. K1 news Maharashtra, Babaraj के साथ, जिंतूर.